Ulhasnagar camp क्रमांक 4 येथील एका बारवर बेकायदेशीरपणे राज्य उत्पादन शुल्क विभागाने सील लावले असल्याचा गंभीर आरोप बारचे चालक रोहित पांडव यांनी केलाय. त्यांचे म्हणणे आहे की त्यांनी राज्य उत्पादन शुल्क वार्षिक नूतनीकरण फीज वेळेवर भरली असताना अधिकाऱ्यांनी रात्री अचानक बारवर येऊन सील लावले. प्रकाश तेजवानी आणि मधु तेजवानी यांच्याशी करार करून पांडव यांनी बार चालवण्यासाठी घेतला होता. गेले 4 ते 5 वर्षापासून राज्य उत्पादन शुल्कची सर्व देयकं वेळेवर भरण्यात आली होती, परंतु काल रात्री 1:30च्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी बारमध्ये आले आणि वार्षिक नूतनीकरण फीज भरली नसल्याचे सांगून बारवर सील लावण्यात आले. रोहित पांडव यांनी सांगितले की राज्य उत्पादन शुल्क विभागाने त्यांना 6,91,325 रुपयांची रक्कम भरायला सांगितली आणि नोकरनामा शुल्क भरून पावती दाखवायला सांगितली होती. पांडव यांनी या सूचनेवर विश्वास ठेवून आवश्यक रक्कम भरली, परंतु त्यानंतर रात्री 1:15 वाजता अधिकारी बारमध्ये आले आणि सांगितले की वार्षिक शुल्क भरले नसल्याने बार सील केला जात आहे. तसेच बारचे मालक तेजवानी यांनी रोहित पांडव यांना धमकी देत त्यांना बारमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते. या संदर्भात आमचे प्रतिनिधी यांनी महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितले, परवानाधारकांनी स्वतः येऊन रजिस्टरवर सही केली नाही तर नूतनीकरण प्रक्रिया ग्राह्य धरली जात नाही. तसेच बारचे मालक तेजवानी यांनी उत्पादन शुल्क विभागाला पत्र दिले आहे. मी सध्या नूतनीकरण करायचे नाही आहे. उल्हासनगरमधील विविध ठिकाणी छापा टाकून 8 बार धारकांवर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती बाळासाहेब जाधव यांनी दिली आहे.
काल मी म्हणजे मी आज 3 वर्षापासून, 5 एक वर्षापासून मी या धंद्यामध्ये आहे. मी एक सुशिक्षित बेरोजगार तरुण आहे. मी एक 5-6 वर्षापासून या व्यवसायामध्ये आलो होतो. 3 वर्षापासून मी 2022 पासून श्री प्रकाश तेजवानी आणि मधु तेजवानी यांचा जो बार आहे हा मी चालवण्यास घेतला. 22 पासून माझा ॲग्रीमेंट आहे. माझा ॲग्रीमेंट 23-24च्या दरम्यान संपला. संपल्यानंतर 24चा पूर्ण वर्ष माझ्याकडनं प्रकाश तेजवानी यांनी भाडं घेतलं आणि मला ते बार चालवत राहिलो. त्यानंतर ते जे शुल्क राहतं आपलं, मी माझा करार संपल्यानंतर मी त्यांच्याकडे परत नूतनीकरणासाठी गेलो असता त्यांनी माझ्याकडनं, मी त्यांच्यावर विश्वास ठेवून ते बोलले करतो म्हणून एक विश्वासार्हता ठेवून त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि पुढे कंटिन्यू केलं. त्यांना मी भाडं देत राहिलो माझ्या याचा, मी जे वापरत होतो त्याच्याबद्दल. माझी मागील वर्षाची पण जी राज्य उत्पादन शुल्क जो येतो तोही मी भरलेला होता. नाही, मी स्वतः जाऊन भरला होता. स्वतः जाऊन भरला होता. माझीच रक्कम होती, मीच जाऊन भरला होता.
त्यानंतर या वर्षाचा म्हणजे मला एक 25 तारखेला मी ऑफिसला आलो असता मला अधिकाऱ्यांनी चालान दिलं 6,91,000, 6,91,325 आणि 3,000 नोकरनामाचे असं मला चलन देण्यात आलं. ते बोलले तुम्ही भरून या आणि भरलं का मला दाखवा. मी बोललो चालेल साहेब, मी भरून येतो. मी अधिकाऱ्यांवरही विश्वास ठेवून मी ते भरून आलो. काल 31 तारखेला शेवटची तारीख होती, पण दुपारी मी भरलं. मी आलो, साहेबांना दाखवलं. साहेब बोलले ठीक आहे, जावा तुम्ही. मी संध्याकाळी माझ्या वेळेमध्ये माझं जे आस्थापन आहे चालू ठेवलं. एक वेळेत जे कायद्यानुसार आहे त्या वेळेत मी बंद केलं आणि बसलो असता 1, 1:15च्या दरम्यान अधिकारी आले आणि माझे मालकही होते, त्यांचे मिसेस होत्या, काही सो कॉल्ड मीडियावाले होते आणि काही गुंड प्रवृत्तीचे लोक पण होते. त्यांनी मला दमदाटी करून बाहेर निघण्याचाही सल्ला दिला, पण मी काही तिथून निघालो नाही. अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं का आम्ही पूर्ण प्रॉपर्टीला सील मारू. मी त्यांच्याकडे विचारणा केली की तुम्ही कोणत्या अधिकाऱ्यांनी माझ्या प्रॉपर्टीला, जेणेकरून माझा कोर्ट मॅटर आहे आणि कोर्टामध्ये माझं जजमेंट आलेलं आहे की याचं पोझिशन म्हणजे मी चालक रोहित यशवंत पांडव यांच्याकडे राहणार. ते असताना सुद्धा ना एकदा त्यांनी माझा बार काउंटर सील केला काल अधिकाऱ्यांनी. त्यांच्याकडे आम्ही विचारणा केली की कोणत्या ऑर्डर आहे ती आम्हाला दाखवा. त्यांनी कोणताही मला कागद दाखवलेला नाही आहे. त्यानंतर त्यांनी कोणताही प्रकारचा पंचनामा केलेला नाही. त्यांनी कोणत्याही प्रकारचं व्हिजिट बुकमध्ये नोंद केलेली नाही आहे. फक्त त्यांनी सील मारून निघून गेले. त्यानंतर आज मी इथे आलो असता त्यांचं मला अधिकाऱ्यांचं सरळ म्हणणं आहे की तू फी भरलेली नाही आहे, मी तुम्हाला चालून देणार नाही. तर आम्ही त्यांना बोललो मी फी भरली, तुम्हीच आम्हाला दिलं होतं. तर त्यांचं म्हणणं तुम्ही नाही भरले, ते मालकांनी बोललो साहेब तुम्ही मला स्वतः चलान दिलंय ऑफिसमधनं, मी चलान भरून आलोय. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही आम्हाला भरलेलं नाहीये, त्यामुळे आम्ही तुम्हाला चालून देणार नाही. मी माझ्या पैशाची विचारणा केली, बाबा मी जे 7 लाखाच्या आसपास भरलेत पैसे आज, त्याचं काय? तर ते बोलले तुम्हाला भेटू शकत नाही ते पैसे. म्हणजे याच्यातून हेच आहे की माझं इतकं खच्चीकरण यांचं करण्याचं काम चालू आहे मागच्या एक वर्षापासून. मालक तर करतोच आहे माझं, प्लस याच्यामध्ये काही अधिकारी राज्य उत्पादन शुल्काचे हे देखील माझ्या म्हणजे आर्थिक परिस्थिती एवढी माझी ढासळून ठेवलेली यांनी.